नमस्कार, मी डॉक्टर रजनी पतकी. आपण पाहत आहोत श्री विष्णुपुराण. आपण पाहत आहोत की कलियुगाचं वर्णन चालू आहे. कलियुगामध्ये काय काय होईल ते पराशर ऋषी सांगतात. पुढे ते सांगतात मैत्रेयांना की कलियुगामध्ये सासू आणि सासरे तेच लोकांचे गुरु होतील आणि हृदयहारिणी भार्या म्हणजे आपली प्रिया पत्नी आणि मेहुणा हे सुहृद राहतील. लोक आपल्या सासऱ्याला श्रेष्ठ मानतील, म्हणजे त्याच्या मागे जातील आणि असं म्हणतील की कोण कोणाचे वडील आणि कोण कोणाचे आई, सगळे पुरुष आपापल्या कर्मानुसार जन्मतात आणि मरतात, असं त्यांचं मत असेल. त्यावेळेला अल्पबुद्धी पुरुष हे नेहमी वाणी, मन आणि शरीर याच्या दोषांना वशीभूत होतील आणि पुन्हा पुन्हा पापकर्म करतील, म्हणजे विवेक त्यांचा जाईल सगळा. शक्ती, शौच म्हणजे शुद्धता, प्युरिटी, लज्जाहीन असे जे पुरुष आहेत त्यांना जे जे दुःख होतात, होऊ शकतात जे जे दुःख, ते कलियुगामध्ये सगळी ती दुःख त्यांच्यासमोर उपस्थित राहतील. म्हणजे शुद्धता नाही, शक्ती नाही, लाज लज्जा नाही असे पुरुषांना असं सगळं दुःख होईल. त्यावेळेला या संसारामध्ये स्वाध्याय आणि वषटकार, म्हणजे हे जे वेदामध्ये सांगितले की रोज स्वाध्याय करायला पाहिजे, रोजचे यज्ञ असतात पंचमहायज्ञ, ते व्हायला पाहिजेत, तर ते न होता त्याच्याशिवाय आणि तसेच स्वधा आणि स्वाहापासून सुद्धा वर्जित, म्हणजे यज्ञाच्या संबंधी काही होणार नाही. तर त्यामुळे ते काय होईल की धर्म अगदी कुठेतरी थोडासा कुठेतरी राहील, बाकी सगळे कोणी हे करणार नाही, म्हणजे खूप कमी लोक हे करतील. पण कलियुगामध्ये मनुष्याने थोडासा जरी प्रयत्न केला तरी तो अत्यंत पुण्य त्याला उत्तम असं प्राप्त होतं, जे सत्ययुगामध्ये खूप तपश्चर्येने प्राप्त केलं जाऊ शकत होतं. म्हणजे कलियुगामध्ये थोडंसं पुण्य केलं तरी त्याचं फळ खूप मोठं आहे की जे सत्ययुगामध्ये खूप तपश्चर्या करून मिळवावं लागत होतं. या ठिकाणी हा षष्ठमांशामधला पहिला अध्याय संपला. यामध्ये 60 श्लोक आहेत. आता दुसरा अध्याय बघूया. यामध्ये व्यासांच्या द्वारा कलियुग, शूद्र आणि स्त्रिया यांचं महत्त्व काय आहे ते वर्णन केलं आहे. श्री पराशर ऋषी म्हणाले की हे महाभाग मैत्रेया, या विषयामध्ये महामती व्यासांनी जे काही सांगितलेलं आहे ते मी तुला यथावत सांगतो, म्हणजे व्यवस्थितपणाने सांगतो, ऐक.
एकदा मुनींच्यामध्ये परस्पर एकमेकांमध्ये वार्तालाप चालला होता. तो पुण्याच्या विषयामध्ये चालला होता की कुठल्या काळामध्ये थोडंसं पुण्यसुद्धा महान फल देतं आणि कोण त्याचं सुखपूर्वक अनुष्ठान करू शकतं. हे मैत्रेया, ते सगळे मुनिश्रेष्ठ या संदेहाचा म्हणजे त्यांना जी काही शंका होती त्याचा निर्णय करण्यासाठी महामुनी व्यासांच्या जवळ गेले आणि त्यांनी हा प्रश्न त्यांना विचारला. हे द्विज, त्या ठिकाणी गेल्यावर मुनिजनांनी माझा मुलगा व्यासमहर्षी ह्याला गंगा नदीमध्ये अर्ध स्नान करत असलेलं पाहिलं. ते महर्षीगण व्यासांचं स्नान होईपर्यंत महानदीच्या तटावर वृक्षांच्या एका सावलीमध्ये बसले होते. त्यावेळेला गंगेमध्ये डुबकी मारून माझा पुत्र व्यास जलातून बाहेर आला आणि म्हणाला की मुनींना म्हणाला की काय हवं आहे तुम्हाला? तर मग त्यांनी त्यांना त्यांचे प्रश्न सांगितले, संदेह सांगितला. मग ते म्हणाले कलियुग श्रेष्ठ आहे आणि शूद्र श्रेष्ठ आहे. हे वचन ऐकलं त्यांनी. मग पुन्हा त्यांनी पाण्यात डुबकी मारली आणि पुन्हा उठून म्हणाले, हे शूद्र तुम्ही श्रेष्ठ आहे, तुम्ही धन्य आहे. हे मग म्हणून परत त्या महामुनी जलामध्ये मग्न झाले आणि पुन्हा उभं राहून म्हणाले, स्त्रिया साधू आहेत म्हणजे सज्जन चांगल्या आहेत, त्याच धन्य आहेत, त्यांच्यापेक्षा अधिक धन्य आणखीन कोण असणार आहे. यानंतर माझा मुलगा व्यास यांनी स्नान करून त्यावेळी नियमाप्रमाणे नित्यकर्म केले आणि मग ते निवृत्त होऊन त्यातून म्हणजे सगळं करून मग मुनिजनांच्याकडे गेले. तिथे आल्यावर यथायोग्य अभिवादन वगैरे झालं, एकमेकांना नमस्कार वगैरे झाले आणि मग आसनावर बसले. मग सत्यवती नंदन व्यासांनी त्यांना विचारलं, आपण इथे कसे काय आले आहात? तेव्हा मुनींनी त्यांना सांगितलं की आम्ही आपल्याकडे एक शंका विचारायला आलो, परंतु यावेळेला तर ते जाऊ दे तो प्रश्न, पण एक गोष्ट आम्हाला सांगा की हे भगवान, आपण जे स्नान करत होता त्यावेळेला किती वेळा तुम्ही म्हणाला की कलियुग श्रेष्ठ आहे, शूद्र श्रेष्ठ आहेत, स्त्रियाच श्रेष्ठ आहेत, धन्य आहेत, हे काय गोष्ट आहे? याविषयी आम्ही संपूर्ण विषय नीट ऐकायची इच्छा करतो, म्हणजे हे तुम्ही असं का म्हणालात वगैरे. तर हे महामुने, जर गोपनीय नसेल तर आम्हाला सांगा की याच्या पाठीमागे मग नंतर आम्ही हे आधी ऐकून मग नंतर आमची जी काही शंका आहे ते तुम्हाला विचारतो. श्री पराशर ऋषी पुढे सांगतात की मुनींनी असं म्हटल्यानंतर व्यास महर्षी हसले आणि ते म्हणाले की हे मुनिश्रेष्ठ, मी जे ह्या लोकांना साधू साधू असं म्हटलं होतं त्याचं कारण ऐका.
व्यास म्हणाले, हे द्विजगण, जे फळ सत्ययुगामध्ये 10 वर्ष तपश्चर्या, ब्रह्मचर्य, जप हे करून मिळतं, जे त्रेतायुगामध्ये 1 वर्ष, ते 1 वर्ष केल्यानंतर मिळतं, द्वापरमध्ये 1 महिना केल्यानंतर मिळतं, पण कलियुगामध्ये केवळ एक दिवस रात्र अहोरात्र असं केलं, म्हणजे तपश्चर्या केली, ब्रह्मचर्य पाळलं, जप केला तर एक रात्रीमध्ये म्हणजे एका दिवसामध्ये मिळतं. कारण या कारणासाठी मी कलियुगाला श्रेष्ठ म्हटलं. जे फळ कलियुगामध्ये सत्ययुगामध्ये ध्यान, त्रेतायुगामध्ये यज्ञ आणि द्वापारमध्ये देवतार्चन करून मिळत असतं, ते कलियुगामध्ये फक्त श्रीकृष्णाचं नामकीर्तन केल्याने मिळतं. हे धर्मज्ञगण, कलियुगामध्ये थोड्याशाच परिश्रमाने पुरुषांना महान धर्माची प्राप्ती होते, म्हणून मी कलियुगाबद्दल अतिशय संतुष्ट आहे. आता शूद्र श्रेष्ठ असं का म्हटलं, तर ते सांगतात की द्विजाती ज्या आहेत, म्हणजे मुंज झाल्यानंतर आणि त्रिनिवर्णांना मुंज करण्याचा अधिकार आहे, त्यांना द्विजाती म्हणतात. तर ते पहिल्यांदा ब्रह्मचर्य व्रताचं पालन करतात, वेदाध्ययन करतात, मग स्वधर्माचरणाप्रमाणे धन प्राप्त करतात, मग विधिपूर्वक यज्ञ करतात. त्याच्यामध्ये सुद्धा व्यर्थ वार्तालाप, गप्पा गोष्टी, व्यर्थ भोजन आणि व्यर्थ यज्ञ केला की त्यांचं पतन होतं. म्हणून त्याच्यामध्ये सारखं संयमी राहावं लागतं. म्हणून त्यांना त्या कामामध्ये म्हणजे विधीच्या विपरीत करण्याने त्यांना दोष लागतो. म्हणजे हे पण आहे की भोजन आणि खानपान जे आहे ते सुद्धा आपल्या इच्छेनुसार ते भोगू शकत नाहीत, कारण त्यांना संपूर्ण कार्यामध्ये परतंत्रता राहते, म्हणजे नियम सगळे पाळून करावं लागतं ना. म्हणून हे द्विजगण अशा प्रकारे अत्यंत क्लेशाने पुण्यलोकांना ते प्राप्त करतात. पण केवळ मंत्रहीन पाकयज्ञ जरी केला तर ते असे, हा जो अधिकार आहे शूद्रांना आणि द्विजातीची सेवा करायची करून सद्गती प्राप्त होते, म्हणून अन्य जातींच्यापेक्षा ते धन्य आहेत. हे मुनी शार्दूलो, त्यांना भक्ष्य अभक्ष्य पेय अपेय याचा नियम नाही, म्हणून मी त्यांना छान आहे, साधू आहे, साधू आहे असं म्हणलं. साधू आहे म्हणजे खूप छान आहे, खूप छान आहे असं. बरं, स्त्रियांना का श्रेष्ठ म्हटलं ते सांगतात आता की पुरुषांना आपल्या धर्मानुकूल जे धन प्राप्त करतात ते ते त्यांना सुपात्राला दान आणि विधीपूर्वक यज्ञ करायला पाहिजे. ते म्हणजे त्या धनानी दान करायला पाहिजे आणि यज्ञ करायला पाहिजे. हे द्विजोत्तमगण, या द्रव्याने उपार्जन करायचं, रक्षण करायचं, त्याच्यामध्ये त्यांना महान क्लेश होतो. आणि अनुचित कार्यामध्ये जर तो पैसा लावला तर मनुष्याला खूप कष्ट भोगायला लागतात, हे तुम्हाला माहीत आहे. अशा प्रकारे हे द्विजसत्तम साधू लोक पुरुषगण या किंवा अन्य कष्टसाध्य उपायाने क्रमशः प्राजापत्य वगैरे शुभ लोकांना प्राप्त करतात. पण स्त्रियांना तर फक्त तन मन वचनाने पतीची सेवा केली की आणि त्याचे हितकारक असं झाली की पतीच्या समान शुभ लोकांना अनायास ती प्राप्त करून घेते, जे पुरुषांना अत्यंत परिश्रमाने मिळतं, जे स्त्रियांना सहज मिळतं, असं त्यांना म्हणायचं आहे. म्हणून मी तिसऱ्यांदा हे म्हटलं की स्त्रिया साधू आहेत. साधू म्हणजे छान आहेत, सज्जन आहेत. हे विप्रगण, मी आपल्याला हे सगळं मी जे साधुवाद केला त्याच्याबद्दल सांगितलं. आता आपण कशासाठी आला आहात तर ते आपल्या इच्छेनुसार मला विचारा, मी आपल्याला नीट सगळ्या गोष्टी स्पष्ट करून सांगेन. तेव्हा ऋषींनी म्हटलं की हे महामुने, आम्हाला जो प्रश्न पडला होता, जे आम्ही विचारणार होतो, तर त्याचं उत्तर तुम्ही आपल्या प्रश्नामध्ये आधीच दिलेलं आहे, म्हणून आता आम्हाला काही विचारायचं नाही. आपण इथे थांबू. आपण 31व्या श्लोकापर्यंत आलो आहोत. धन्यवाद.